नमस्कार, मी Devidas Kengar, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. काही महिन्यापूर्वी मी vasai virar महानगरपालिका प्रभाग समिती जी वालीव कार्यालयासमोर नागरिकांच्या आणि दिव्यांगांच्या समस्यांबाबत आमरण उपोषण केले होते. vasai virar महानगरपालिकेमध्ये वालीव प्रभाग समिती जी कार्यालयामध्ये दिव्यांगांसाठी आणि वृद्ध नागरिकांसाठी लिफ्टची व्यवस्था करण्यात यावी. तसेच वसई पूर्व, कामन, चिंचोटी, वागरालपाडा, अग्रवाल, वालीफाटा, तारकेनगर, सातिवली, धन्य सातवी नगरी, दामूपाडा या सदर ठिकाणी गरोदर माता भगिनी यांच्यासाठी सोनोग्राफीची व्यवस्था वालीव किंवा सातिवली या ठिकाणी करण्यात यावी. तसेच तुंगारफाटा ते सातिवली आणि गावदेवी मंदिर सातिवलीपासून ते गोखरेपर्यंत काँक्रीट रस्ता करण्यात यावा. तसेच तारकेनगर, वालीफाटा या ठिकाणी समाजमंदिर आणि अंगणवाडीची व्यवस्था करावी आणि प्रत्येक गावामध्ये म्हणजे दामूपाडा, धन्य सातवी नगरी, कुरापाडा, वालीफाटा, तारकेनगर, धन्य सातवी नगरी, तुंगारेश्वर, तुंगारफाटा, गणेशनगर अशा एरियामध्ये LED light, पथदिवे लावण्यात यावे. या सर्व समस्यांबाबत आणि मागण्यांबाबत मी आमरण उपोषण केले होते, परंतु यासाठी मला फक्त सहाय्यक आयुक्त वालीव यांच्यामार्फत लेखी आश्वासन मिळाले होते. त्या लेखी आश्वासनाची महानगरपालिकेने अद्यापर्यंत काही पूर्तता करण्यात आली नाही. त्यामुळे ह्या सर्व मागण्या घेऊन मी आता vasai virar महानगरपालिका विरार मुख्य कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आणि जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माझे उपोषण सुरू राहील. एवढंच बोलीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.